सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. वडवली येथील क्रिकेट प्रेमींचं क्रिकेट ग्राउंड एका अज्ञात व्यक्तीने ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरून टाकत खोडसाळपणा केलाय. मुरबाड तालुक्यातील वडवली गावातील विसावा रिसॉर्ट समोर श्याम झुंजारराव क्रीडांगण वडवली या ग्राउंडवर धडाकेबाज स्पोर्ट्सच्या मॅच पार पडल्या. दुपारी 3 वाजेपर्यंत स्पोर्ट्स क्लब वडवली यांची मॅच झाली, तर 4 तारखेला श्री समर्थ कृपा चषक वडवली यांच्या वतीनेही क्रिकेटच्या मॅचचं आयोजन करण्यात आलं होतं. अमोल इंगळे तसंच सर्व क्रिकेट प्रेमींनी या सामन्यांचं आयोजन केलं होतं. 4 तारखेला सकाळी पुढील नियोजनासाठी ग्राउंडवर आले असता या ठिकाणी त्यांना संपूर्ण खेळपट्टी ही एका अज्ञात व्यक्तीने जाणीवपूर्वक ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरून टाकल्याचं पाहायला मिळालं. हे सर्व कृत्य पाहून अमोल इंगळे तसंच क्रिकेट प्रेमींनी संताप व्यक्त केलाय. अज्ञात व्यक्तीने खोडसाळपणा करत हा ग्राउंड उधळून टाकलाय. ग्राउंडवर पुन्हा 4 तारखेला श्री समर्थ कृपा चषक क्रिकेट प्रेमींनी क्रिकेट मॅचचं आयोजन केलं होतं. या सामन्याची संपूर्ण परिसरात चर्चाही झाली होती. मात्र जाणीवपूर्वक ही कृती केल्याने क्रिकेट प्रेमींनी आता संताप व्यक्त केलाय. या अज्ञात व्यक्तीवर कारवाई करण्याचीही मागणी आता श्री समर्थ कृपा चषक वडवली यांच्या वतीनं करण्यात येते. 3 तारखेला स्पोर्ट्स क्लब वडवली यांची मॅच झाल्यानंतर श्री समर्थ कृपा चषक यांच्याही मॅचचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र त्यापूर्वीच हे क्रिकेटचं ग्राउंड उधळून टाकल्याने समर्थ कृपा चषक वडवली प्रेमींनी संताप व्यक्त केलाय. Star 24 Fast News साठी किरण कारफळ, मुरबाड.